सावदा येथे बांधकाम कामगारांसाठी दोन दिवसीय ऑनलाइन KYC व भांडे नोंदणी कॅम्प.
सावदा, दी एकतीस मे दोन हजार पंचवीस. प्रतिनिधी अझहर खान. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा येथे बांधकाम कामगारांसाठी विशेष ऑनलाईन KYC आणि भुरळे नोंदणी कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. मुक्ताईनगर विधानसभेचे आमदार चंद्रकांत जे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमुळे आयोजित या कॅम्पद्वारे बांधकाम कामगारांना भुरळे योजनेचा लाभ घेण्याची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. हे कॅम्प एकतीस मे दोन हजार पंचवीस शनिवार आणि एक जून दोन हजार पंचवीस रविवार रोजी सकाळी दहा वाजेपासून लक्ष्मी विष्णू हॉल, सावदा येथे होणार आहे. या कॅम्पचा लाभ घेण्यासाठी सर्व बांधकाम कामगारांनी आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. कॅम्पच्या यशस्वीतेसाठी महायुती सरकारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून यामध्ये शिवसेना शहर प्रमुख सूरज परदेशी, माजी नगराध्यक्ष राजेंद्र श्रीकांत चौधरी, युवा सेना प्रमुख मनीष भंगाळे, निलेश खाचणे शहर संघटक आणि माजी नगरसेवक फिरोज खान पठाण यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी होणार आहेत.
हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्यावरती आहे, परंतु आपल्या गावातील सावदा शहरातील महिलांना रावेर किंवा मुक्ताईनगर येथे जा जाता कामा नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांनी हा विचार करता लोकांचा वेळ आणि पैसा वाया न जा जावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे शिबिर सावदामध्ये आयोजित केलं आणि आज इथं सर्व बांधकाम कामगारांची KYC नोंदणी केली जात आहे. काही दिवसानंतर माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या हस्ते या सर्व कामगारांना भांड्यांचं वाटप केलं जाणार आहे.